राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीत कांद्याला तब्बल 2425 रुपये प्रति क्विंटलचा दर त्या ठिकाणी मिळालेला असून नाफेडकडून सुद्धा कांदा खरेदी त्या ठिकाणी सुरू झाली आहे. पिंपळगावसोबतच लासलगाव बाजार समिती असेल, निफाड बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, आळेफाटा मार्केट असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील. 11 जून रोजी ते बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 30,000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 525 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 2425 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर. विक्रमी आवक या ठिकाणी 1533 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मुंबई. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे 8814 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 900 रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतो 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती जी काय आहे ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे 11,024 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 100 रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे पुणे. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे 8600 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती जी काय आहे ती आहे त्या ठिकाणी कळवण नाशिक. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे 15,350 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय 2351 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 2240 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी 800 रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी आळेफाटा. आवक झाली बघा 7687 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय आळेफाट्यामध्ये 2110 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे मनमाड. आवक झाली बघा 2500 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मनमाड बाजार समितीत कांद्याला 1801 रुपया प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी राहता. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे 4441 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला राहता बाजार समितीमध्ये 2200 रुपये प्रति क्विंटल.